डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतातील मागासवर्गीय, दलित, गरीब यांच्या उन्नतीसाठी खर्च केले. ते एक प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ आणि राजकारणी होते. बाबासाहेबांनी केवळ सामाजिक न्याय आणि सामाजिक विषमतेविरुद्धच लढा दिला नाही, तर महिला सक्षमीकरणासाठीही बाबासाहेबांनी खूप काम केले. 14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नवतरुण बौद्ध मित्रमंडळ निळजे यांच्या वतीने लोढा हेवन निळजे गावात भव्यदिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला शेकडो भीमसैनिकांनी उपस्थिती लावली. तरुण बौद्ध मित्रमंडळाचे सर्वेसर्वा प्रमुख सल्लागार तसेच मनसेचे माजी नगरसेवक प्रभाकर जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ही भव्यदिव्य स्वरूपात रॅली काढण्यात आली होती. प्रमुख सल्लागार नगरसेवक प्रभाकर जाधव यांच्यासह हेदुटणे गावचे माजी सरपंच तकदीर काळन, विद्यमान अध्यक्ष रवींद्र बळीराम जाधव, उपाध्यक्ष जनार्दन जाधव, उपसचिव संदीप कदम, रितेश सोनवणे, खजिनदार समीर सोनवणे, मोहन जाधव, अजित जाधव, गोपीनाथ जाधव, किसन जाधव, मधुर सोनवणे, देवीदास जाधव आदी पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समजावून हे नाही हरकत नाही, काय सांगाल?
100% दरवर्षीप्रमाणे या निळजे गावाचा एक इतिहास आहे. 1962 पासून या रॅलीचा सुरुवात आमच्या आजोबापासून केलेला आहे आणि तो वारसा आम्ही यावर्षी म्हणजे 2024 अशा पिढ्या एकही वर्ष गॅप न ठेवता हा वर्ष मोठ्या जल्लोषाने यातल्या मोठ्या पंचक्रोशीमधले लोक मोठ्या कोणता पक्ष भेदभाव जातभाव न करता मोठ्या उत्सवात साजरा करत असतात. दरवर्षीप्रमाणे आमचा कॅल्क्युलेशन असतो की 2,500-3,000 लोक या जयंती उत्सवात आनंद घेत असतात. याही वर्षी त्यापेक्षा जास्त उत्सव या सर्व पक्षाची लोक, सर्व आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, इतर पक्षाचे लोक सर्व जोशाने आणि जल्लोषाने सर्व जमा होत असतात.
सकाळपासून कार्यक्रमाची रूपरेषा काय ठेवण्यात आली?
सकाळपासून भीमवंदना, त्याच्यानंतर भोजनदान, मग त्याच्यानंतर वेगवेगळ्या मुलांच्या स्पर्धांचा दरवर्षीप्रमाणे उपयोग केला जातो आणि त्यानंतर 5 वाजता हा भव्य रॅली चालू होत असते.
तर खूप छान उपक्रम आहे, खूप छान रॅली निघालेली आहे. तुम्ही युवांना काय संदेश द्याल?
आम्ही युवांना एवढं सांगू इच्छितो की बाबासाहेबांची जयंती फक्त नाचूनच नाही तर वाचून सुद्धा साजरी करायची, हा संदेश मी देऊ इच्छितो. शुभेच्छा.